नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहत आहात महापुढारी एक्सप्रेस. मित्र हो, आपण जमीन जेव्हा खरेदी करतो तेव्हा ती जमीन ॲग्रिकल्चर लँड आहे की नॉन ॲग्रिकल्चर लँड आहे, म्हणजेच NA जमीन आहे, हे कसे ओळखायचे ते सातबाऱ्यावरील काही नोंदींवरून आपण ओळखू शकतो. तर त्याबद्दलच आपण पुढे जाणून घेऊया. पहिला प्रकार आहे भूमीचा प्रकार तपासा. सातबाऱ्यावर शेरा यामध्ये भूमीच्या प्रकाराबद्दल माहिती लिहिलेली असते. जर ॲग्रिकल्चर लँड असेल तर तिथे शेतीयोग्य, खतपाणी केलेली, खरीप रब्बी घेतलेली, उत्पन्न घेण्यात येते असे लिहिलेले असते. पण तीच जमीन जर NA केलेली असेल तर तिथे गावठाण जमीन, NA order as per, गृहबांधणीसाठी परवानगी, औद्योगिक वापरासाठी, गैरशेती वापरासाठी असे लिहिले असते. त्यानंतर पाहणीचा दुसरा घटक म्हणजे आहे पीक पाहणी. शेती जमिनीत सातबारावर 12 नंबरच्या उतार्यात पीक पाहणीची माहिती लिहिलेली असते. म्हणजे त्या जमिनीत गहू, बाजरी किंवा बागायती जिरायतीपैकी कोणतंही पीक घेतले असेल त्याबद्दल माहिती असते. पण तेच नॉन ॲग्रिकल्चर लँडवर कोणतेही पीक नाही अशी माहिती असते. तर नंतर तिसरा पॉईंट येतो NA order, NA फेरफार एंट्री. जर जमिनीत गैरशेती केलेली असेल तर त्यासाठी NA आदेश लागतो आणि तो सातबारावर शेरामध्ये नोंदवलेला असतो. जमीन अपारंपरिक वापरासाठी मंजूर, NA आदेश क्रमांक, दिनांक ही नोंद असल्यास ती जमीन नॉन ॲग्रिकल्चर असल्याचे स्पष्ट होते. गावठाण जमीन, गावाच्या हद्दीत घर बांधण्यासाठी असलेली जमीन गावठाण क्षेत्र हे देखील नॉन ॲग्रिकल्चर प्रकारात मोडते. सातबारावर गावठाणात येते असा उल्लेख असतो. मालमत्ता नोंद, शेती जमिनीत हक्कधारक म्हणून खातेदार किंवा कृषक असतो. गैरशेती जमिनीत हक्कधारक म्हणून एखादी संस्था किंवा बिल्डर यांचे नाव असते. त्यानंतर क्षेत्र या प्रकारात शेती जमीन असते तेथे हेक्टर आर मीटर असे असते. त्याच प्रकारे नॉन ॲग्रिकल्चर जमिनीमध्ये स्क्वेअर मीटर असे लिहिलेले असते. तर अशा प्रकारे आपण कोणती जमीन ॲग्रिकल्चर लँड आहे व कोणती जमीन NA आहे ते ओळखू शकतो व आपण जमीन घेताना याबद्दल काळजी घेऊ शकतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.